पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यात जे की आता पीक विमा इथं जे की सर्वात जास्ती अर्ज इथं दाखल करण्यात आले होते, तर तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा व या जिल्ह्यात पीक विमा वाटपसुद्धा इथं सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम इथं जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर इथं जे काही रब्बीसाठी यंदा जिल्ह्यातील जे काही सर्वात जास्ती अर्ज इथं दाखल झालेले होते, त्याचप्रमाणे इथं जे काही पीक विम्याची रक्कम इथं जमा होण्यास सुरू झालेली आहे. तर रायगड, रत्नागिरी, तर रायगडमध्ये तीन, रत्नागिरीमध्ये सोळा, सिंधुदुर्ग छेचाळीस, तर नाशिकमध्ये जे की तुम्हाला एक लाख त्रेचाळीस हजार सत्याहत्तर, धुळेमध्ये जे आहे सात हजार बहात्तर हजार सातशे चोवीस, नंदुरबारमध्ये जे आहे नऊ हजार एकशे शहात्तर, त्यानंतर जळगाव त्यामध्ये जे आहे चौसष्ट हजार सातशे तेरा, अहमदनगर सहा लाख पंचवीस हजार नऊशे अडतीस. तर हे जे तुम्हाला जिल्हे सांगत आहे, तर अशा जिल्ह्यात जे काही पीक विमा मंजूर होऊन वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर तुमच्या जिल्ह्यात तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहे ते सुद्धा तुम्ही अगदी घरबसल्या चेक करू शकता. तर लगेच पहा, पुणेमध्ये जे आहे एक लाख एक्क्याण्णव हजार चौदा, सोलापूरमध्ये जे आहे तीन लाख शहात्तर हजार चारशे नव्वद, साताऱ्यामध्ये जे आहे त्रेचाळीस हजार दोनशे एकोणनव्वद, सांगलीमध्ये जे आहे इथं बावन्न हजार तीनशे नऊ, कोल्हापूरमध्ये जे आहे सातशे नव्याण्णव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे तीन लाख एकोणचाळीस हजार नऊशे एकाहत्तर. तर ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये कमी आहे, तर रायगड झालं, रत्नागिरी झालं, सिंधुदुर्ग झालं, तर अशा जिल्ह्यांच्या तक्रारी इथं फेटाळण्यात आलेल्या आहेत. तर ते तक्रारी का फेटाळण्यात आलेल्या आहेत, तर लगेच पहा व तुम्हाला त्यावरती ऑब्जेक्शन घेऊन किंवा तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं रिटर्न जर आलेला असेल तर पुन्हा डॉक्युमेंट्स इथं अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर जालना झाल्यानंतर इथं बीड, बीडमध्ये जे आहे इथं तुम्हाला बारा लाख चौतीस हजार चारशे एकसष्ट तुम्हाला जे काही सर्वाधिक जे काही संख्या आहे. त्यानंतर लातूर इथं जे काही तुम्हाला दाखवण्यात आलेला पाच लाख एकोणतीस हजार सातशे एकोणपन्नास, धाराशिवमध्ये जे आहे सात लाख पंधरा हजार सातशे पंधरा, नांदेडमध्ये जे आहे पाच लाख तीनशे पंचेचाळीस, परभणीमध्ये जे आहे पाच लाख तेवीस हजार सहाशे एकवीस, हिंगोलीमध्ये जे आहे एक लाख अठ्ठ्याण्णव एकोणीस, बुलढाण्यामध्ये जे आहे तीन लाख सदतीस तेवीस, अमरावतीमध्ये जे आहे सहा लाख एकशे सहा लाख बारा हजार पंच्याहत्तर, अकोल्यामध्ये जे आहे तर इथं तुम्हाला जे काही जिल्हे सांगण्यात आलेले आहे, रत्नागिरी झालं, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा. आता अमरावती, अमरावतीमध्ये तीन लाख सदतीस तेवीस, तर इथं त्यानंतर इथं अकोला सहा लाख सॉरी एकसष्ट हजार दोनशे पंच्याहत्तर. वाशिममध्ये जे आहे तुम्हाला एक लाख बावन्न हजार पाचशे एकोणपन्नास. वाशिम झाल्यानंतर इथं तुम्हाला एक लाख बावन्न हजार सहाशे पाच यवतमाळ, दोन लाख त्र्याहत्तर हजार एकोणपन्नास वर्धा, सत्तावीस हजार एकशे सदतीस नागपूर, अठ्ठेचाळीस हजार आठशे साठ भंडारा, पंधराशे त्र्याहत्तर गोंदिया, पाचशेचा चंद्रपूर. त्यानंतर इथं तुम्हाला नऊशे जे काही चंद्रपूरमध्ये नऊ हजार आठशे बारा, गडचिरोलीमध्ये जे काही तुम्हाला इथं दाखवलेलं आहे सहाशे एकोणपन्नास. जे काही तुम्हाला इथे जिल्ह्यांचे नावे दाखवलेले आहेत. तर जिल्ह्यांच्या समोर जे काही इथं रायगडमध्ये तीन आहे, रत्नागिरीमध्ये सोळा, सिंधुदुर्गमध्ये छेचाळीस, नाशिकमध्ये एक लाख त्रेचाळीस हजार सत्याहत्तर, धुळे. जे की तुम्हाला इथे संख्या दाखवण्यात आलेली आहे, जे की जिल्हा आहे, जिल्ह्याच्या नंतर इथं संख्या तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जी काही राहिलेली उर्वरित रक्कम आहे, ज्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा भरला होता, तर इथं चौवेचाळीस पॉईंट झिरो आठ हेक्टरीपेक्षा जास्त यंदा पीक विमा तिथं संरक्षण मिळालेलं आहे. तर त्यामध्ये गहू आहे, हरभरा आहे, कांदा आहे. त्याचप्रमाणे खरीप जर असेल तर उडीद, मूग, ज्वारी, तूर, सोयाबीन, कापूस, तर अशा या पिकांचा त्यामध्ये समावेश आहे. तर ज्यांना कोणी फॉर्म भरलेले असेल, तर ज्यांनी तक्रारी नोंदवलेल्या होत्या, तर अशा सर्व शेतकरी बांधवांचा पीक विमा इथं मंजूर होऊन त्या जिल्ह्यात व त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशाच अपडेटसाठी व पीक विमा संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.